नाशिकच्या जागेवरून महायुतीमध्ये अजूनही तिढा कायम आहे. शिवसेनेचे हेमंत गोडसे यांनी या जागेवरून अनेकदा मुंबईच्या वाऱ्या केल्या, तर chhganbhujbal यांचं नाव सुद्धा चर्चेत होतं. यावरून दादा भुसे आणि chhganbhujbal यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप बघायला मिळत आहेत.
नाशिकची जागा शिवसेनेला मिळाली पाहिजे हा संपूर्ण नाशिककरांचा आग्रह आहे. त्या पद्धतीने नाशिकमध्ये जागा शिवसेनेला मिळाल्याच्या नंतर त्या जागेवर कोणाला उमेदवारी द्यायची यांचे सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना आहे. ते जे निर्णय करतील त्या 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 आदेशाचं पालन केलं जाईल.
असं आहे की जोपर्यंत ऑफिशियल डिक्लेरेशन होत नाही, अधिकृतरित्या जाहीर होत नाही, तोपर्यंत महायुतीच्या मध्ये असलेल्या प्रत्येक पक्षाला ही जागा मागण्याचा अधिकार आहे. हे एक आहे की ज्या वेळेला अधिकृतरित्या उमेदवाराचं नाव जाहीर होईल त्यावेळेला आम्ही सगळेच, मग शिंदे शिवसेना असेल, अजितदादा पवार NCP गट असेल किंवा भाजप असेल, आम्ही एकत्रित काम करणार आहोत.